हाय गाईज, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आता आम्ही चाललेलो आहोत कुठे बेटा? जय जय बाप्पा करायला. बूम सांग त्यांना, कसं करणार आहे तू जय सद्गुरू? कसं करणार दाखव. जय सद्गुरू कसं करते माझ्या पण. जय सद्गुरू. अरे वा. तर चला बघूया आपण कशासाठी चाललेलो आहोत ते. आता जाऊ आणि मंदिरावरती भेटूया. तर इकडं हर्षदची शांती पूजायला आपण आलेलो आहोत.
नमः. गंधद्वारा दुरादर्शना नित्यपुष्टांजली सर्व भूतानां. ठीक आहे, मंदिरामध्ये जायचे, नमस्कार करायचा, दूध पाणी पिंडीवरती व्हायचंय, पाया पड, विडा नारळ पिंडीवरतीच ठेवून दे, सगळे फुलोबा सगळ्या देवाला नमस्कार करत.
तू बाप्पा कर, त्याला सोडा ना खाली. हम्म. हम्म, असं त्याच्यावर फुल ठेव आणि पिंडी.
हस्तं प्रक्षाल्य मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय गाः.
पूर्वता हात जोडून बसा. पूर्वता मार्जयामे, पश्चिमता मार्जयामे, दक्षिणता मार्जयामे, उत्तरता मार्जयामे, ऊर्ध्वा मार्जयामे, अधो मार्जयामे, सर्व वास्तुदेवताभ्यो नमो नमः. एक गंध फुल वाहून घ्या. हातामध्ये अक्षता धरा. गणपतीला, कुलदेवाला, आपल्या गावच्या गावदेवीला, जेवढे आपले गावातल्या देवी देवता आहेत, म्हणजे कोंडाळेश्वर पासून वेताळेश्वर पर्यंत सगळ्या ज्या गावातल्या देवी देवता आहेत त्या सगळ्यांना स्मरण करायचंय. देवाला सांगायचंय, जन्म कुंडलीमध्ये माझ्या मागून म्हण, मनामध्ये म्हटलं तरी चालेल, जन्मकुंडलीमध्ये जे काय पत्रिकेमध्ये ग्रहण योग आहे त्या प्रित्यर्थ ब्राह्मणांकडनं पूर्ण श्रद्धेने कोंडाळेश्वर शिव मंदिरामध्ये ग्रहण योग आणि ग्रहयोग हे शांतीपूजन करतोय. आशीर्वाद असू दे, अशी पूजाविधी निर्विघ्नपणे पार पडू दे, देवांना प्रार्थना करा. प्रियंतां नमः. हातामधनं शांती पृथ्वी शांती रामः शांती रोगदयः शांती ओम. उजवा हात पुढे, हा दे माझ्याकडे कापायला बाकी. एन बद्धो बले राजा दानमे प्रधान देवताभ्यो नमो नमः. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
हातामधला अक्षता गणपतीच्या मूर्तीला घाला.
हातातल्या अक्षरा गणपतीच्या मूर्तीला वाहा.
चिंतयार्धे अक्षरानंद समर्पयामि.
हात सोडा. जागेवरनं गणपतीला अकरा वेळा नमस्कार करा.
निर्विघ्नमस्तु सुमुखशेखरं दश कपिलो गजकर्णकालंबोदर विघ्नो विघ्ननाशो गणाधिपा.
जागेवर हात जोडा. धूम्रकेतु गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना द्वादशे दाने आवाहने पडे शृणुयान्नपे.
विद्यारंभे विवाहे च प्रवेशे सुमे श्रीगणाधिपतये नमो नमः.
सर्वे कार्यकारिषु श्रेयसि भुवनेश्वरः देवादिशन्तुरासिद्धे ब्रह्मेशान जनार्दनः.
हस्ते हे रक्तरञ्जित साक्षकं जलमादाय प्रधान संकल्पाः विष्णुर्द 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 विष्णु श्री भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्यद्ध ब्राह्मण परादे श्री श्वेतबाराकल्पत मना श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं मम प्राप्त अप्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थ सकल कुटुंबानां द्विपत चतुष्पत संपितानां क्षेम स्थैर्य धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ मम जन्मकुंडली राशिकुंडली लग्नकुंडली पत्रिका तन्मध्ये वंदनांते स्मरणाचार्यादि पूजनं च दिगलक्षणं पंचगव्यकरणं भूमिकुर्मानंत देवता मुख्य देवता आदित्यादि नवग्रह देवता ईशान्य रुद्रकलश देवता भानस्थापन पूजनं च करिष्ये.
हातात पळीभर पाणी भरून ठेवायचं. हातात पाणी धरून ठेवा पुन्हा. सोडा पाणी.
तरंगवेत यथाशक्ति.
पुन्हा हातात पाणी घ्या.
ओम हवनादि कर्म एकदम नमो नमः. नमस्कारं च समर्पयामि.
या कलशावरती उजवा हात ठेवायचा.
वामभूमे तद्वरुणा वान विनियोगा. ओम तद्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्त्रे ददमानो इडवे अहेडमानो वरुणे हभद्ररक्षको समानाय नमो नमः.
काढून घ्या. नमस्कार करा. समोर जो शंख मांडला त्याच्यात एक पळी पाणी वाहा.
गन्धपुष्पाणि समर्पयामि. पाजनं न्याविदमये पावमानाय धीमहि.
शंखाला. तन्नो शंख प्रचोदयात्.
ओम शङ्खचतुर्दशाय नमो नमः.
शंखाजवळ एक.
पुष्पपत्राणि समर्पयामि. हे नमस्कारं च समर्पयामि.
घंटी वाजवा.
अगमनार्थ देवानागमनार्थ राक्षसाः पूर्वे घण्टारवपत्र देवता भानलक्षणं नमः.
पूर्वे घंटारवतंत्र देवतावानरक्षण.
घंटिकाय नमो नमः.
घंटीजवळ एक फुल ठेवा.
गन्धपुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं च समर्पयामि. नमस्कार कराः. गन्धपुष्पाणि सकल सौभाग्य द्रव्याणि च समर्पयामि.
दोन वेळा पाणी छोट्या तांब्यात सोडा, दोन वेळा
सावर धूपार्ते दीपार्ते लाव. श्री गणेशाय नमो नमः. हृदयाला हृदयाला त्या साईडनं. हा बरोबर. श्री गणेशाय नमः असा मंत्र म्हणत राहा जिथपर्यंत अभिषेक चालू आहे तिथपर्यंत. ओम गणपतये नमो नमः.
पाणी मूर्तीवर पडलं पाहिजे.
हरे ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं वक्षेमाक्षभिर्यजत्रा सुष्टुवाचस्तनर्भिर्विषेम देव हितं यदायु.
श्रीरंगे
स्वस्ति रिन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति पार्जन्याः.
पार्जन्या
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र. आसनस्थाने हे दुर्वांगुरासनं च समर्पयामि. अक्षरानंज प्रार्थनापूर्वक नमस्कारं च समर्पयामि. अनयन कृतकुशनाक्षिणा हातातलं पाणी काला. शांती अर्थ पुष्टी अर्थ तुष्टी अर्थ दुरीत सत्याशी शब्दो बरोबर.
शांत्यर्थ पुष्ट्यर्थ तुष्ट्यर्थ
असं ताट बस आणि कलश कपाळी लाव. हे सांडेल सावकाश. एता सत्य अशी शब्दो हो तिरेटिकाः. असं कृती दोन वेळा करा. दीर्घानागानद्यो अजून हा दीर्घानागानद्यो गिर्या विष्णुपदानंजलेनाय प्रमाणेन पुण्य पुण्याः दीर्घमायुरस्तु. अग्नि सदा सर्वदा सदा काले आयुष्यमध्ये शांतिरस्तु. शिवं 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 महा अभिषेको शिवतनूरसदसभादहेतनाः कुशदेव मातराः तस्मादिनवतः भोजन यथादनाः. ॐ द्योः शान्तिरन्तरिक्षगो शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोजं गुरु शन्ना गुरु प्रजाभ्यो भयन्ना पशुभ्यान सर्वत्र शांती पुष्टी तुष्टी चास्तु.
पशुभ्यां शान्तिर्भवतु, शान्ति पुष्टि तुष्टि चास्तु.
डोळ्याला पाणी लावून घ्या. नेत्राभ्यां समर्पयामि. पूर्व दिशेला आरती करा. इकडे इकडे हा पूर्व दिशे हे इंद्राय नमः इंद्रमवयामे. हे पाठीमागे प्राची दिशे वरुणाय अक्षरा लावा आणि आरती ओवाळा. सुपारी सुटले पैसे हातामध्ये घ्या. एकदा कपाळाला लावा, एकदा सरळ, एकदा उलटे असे फिरवा. ठेवा ते ओवाळ आरती करा त्याला दिवा. हा बरोबर. बस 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 ठीक. त्याला पण करा.
त्याला पण लागतं.
हात जोड आता.
हात जोड, हात जोडा. कैरीवर डावीच्या डायरेक्ट.
इथे बस आता. मवामहे प्रियानन्द्वा प्रियपदिगुं मवामहे निरेनन्द्वा निरपदिगुं मवामहे वसो ममाहमजाने गर्भतु मजासि गर्भत्वं मध्ये हे गणेशाय नमः गणेशं अवयामि.
स्थापयामि पूजयामि.
अतः गौरी नमो नमः गौरीं अवयामि. की जय. सदानंदाचा प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. अनेन गणेशोजादिमात्राः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु.
जिथे रांगोळी काढली ना तिथे असं गोल वाढ.
वरती उडवा सहा देवा आयांतो. हात करता गुरुजी हात करता कसे करा.
असे हात करतो तसे करा.
देवा आयांतो यातुधानाः अपयांतो विष्णु होम प्रादेशिकं कुर्यात् अग्निपंच संस्कार सिद्ध्यर्थ ब्राह्मणद्वारा पूर्ण टेक ब्राह्मणद्वारा अग्निस्थापनं अन्यास्ते हस्तमन्तु हेतयाः पावको अस्मदगो ओम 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 इति मन्त्रेण
असे आतमध्ये घ्या, दुधापासून बाहेर काढा. असा हात करा, माझ्यासारखा वेध करा. उजवा हात सूर्याला दाखवा, जमिनीला टेकवा, अंगठा पण. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात्
पादोसेहा भगवद्गुणा तदु विष्णुविक्रामस्य क्षणानशनयभिः नमः.
क्षणान जमिनीत वाहा.
ऋतुकालो भवः पुष्पपत्राणि अंकुरादिपत्राणि च समर्पयामि.
कापडात ठेवून द्या असं.
ॐ सकलोपचारार्थे गन्धपुष्पं समर्पयामि.
दोन वेळा पाणी सोडा कापड.
स्थावर धूपानाशक्ते परमशुद्ध्यर्थे तुलसीदला पूर्ण खोलतो. तुलसीदला पत्रेणाच्छादन विनियोगा फळ ठेवा त्याच्यावरती गोल माळी वाळून घ्यायचंय.
हातामध्ये पाणी घ्या, फळावरती आणि पेढ्यांवरती गोल पाणी वाहा.
ओम प्राणाय स्वाहा हा पूर्ण बॉक्स वरती फिरव.
सगळं एकत्रित बॉक्स भोवती बरोबर केळ्यां
प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा. देवता ओम श्री गुरु दत्तात्रेयाय नमो नमः. सर्वोपचारार्थे नमस्करोमि. जाति चंपकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयामि ते पुष्पदेह कल्पतं गृह्यता. सुवर्णे कर्पूरखण्डोजल ताम्बूलं मनसा मया विरचितो भक्ता प्रभो स्वीकरो. शतं चामुरितं व्यजनकं गृहा पूजा ते विषयपभोगरचनादिधरा. फुलवरती वाहून घ्या. गंधाक्षतपुष्पपत्राणि वरती सोडून द्या सरळ. नमस्कारं च समर्पयामि. पुष्पमालिकां हार घालून घ्या देवाला. ओम असा घालायचा दक्षिण असा. ओम शिवमानस पूजा संपूर्णार्थे गंधपुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं च करोमि. डोकं टेकून नमस्कार करा. हा प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. दही हात जोडा. हा अग्नीला प्रार्थना करा. अग्निनारायणाय नमो नमः. नमस्कारं च समर्पयामि. आहार भाज्य होमः. समोर ते ताट ठेवले की खारे तीळ जव राया सगळं मिक्स करून घे.
ते ताट थोडं मागे सर.
समोर ठेव, थोडं मागे सर. म्हणजे हा हे बघ, मधली दोन बोट आणि अंगठा असं थोडं थोडं पकडायचं. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् गणपतये नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो. ओम भौमाय नमो नमः. ओम प्रियं कालिकास्वरूपण प्रतिबुधं सौम्यं सौम्यं गणपतिं बुधं प्रणमामि. छाया मार्तण्ड संभूतं तं नमामि. ओम शनेश्वराय नमः. ओम शनेश्वराय नमः. ओम शनेश्वराय नमो नमः. शासन पूर्णार्थे गंधाक्षतुपस्थाय क्षेत्रपालाय नमो नमः. गंधपुष्पाणि समर्पयामि. शाकिने नमो नमः. डाकिने नमो नमः. गंधाक्षतपुष्पपत्राणि समर्पयामि. नमस्कारं च शुभ पुण्यऋतो कर्मणा सांगदा सिद्ध्यर्थं तद संपूर्ण पूर्ण फल प्राप्त्यर्थं वसुधारा समन्वित पूर्णावती होमे विनियोगा. पाणी तामानामध्ये सोडून द्या. हा पूर्णावती नमो नमः. सर्वोपचारार्थे याला हळदी कुंकू लावून घ्या. श्रद्धा मेधा प्रज्ञा विद्या बुद्धी श्री अंबल आयुष्यम तेज आरोग्यम अग्निनारायण देह मे हव्यवानम. गरम केलेल्या चेहऱ्याला वाहा. ओम पुन्हा खाली बसा. भस्मधारण विनियोगाः. ईशान्य कोण मधील भस्म मोठं मधलं बोट घ्या. हे मधलं बोट दान तथा च नवदा नाना दानार्थे दक्षिणा दानामध्ये अंश अंश रूपेण तत्तुभ्यम संप्रदतये. पाणी तामानामध्ये सोडून द्या. आता आपण दानाचा संकल्प केला की हातामध्ये ते माझ्या हा प्रतिगृह्यता प्रतिगृह्यता बर प्रतिगृह्णामि म्हणजे हे सगळं मी गुरुजींना दान देतोय याचा अर्थ प्रतिगृह्यतामचा अर्थ की हे मी दान देतोय. तुम्ही म्हणता प्रतिगृह्यता प्रतिगृह्य. आता याच्यामध्ये तूप ठेवलंय, या तुपामध्ये तू स्वतःचा चेहरा बघत राहायचंय. मंत्र चालू आहे तिथपर्यंत. ओम महायम संप्रदतये. हे बघ गरम असेल वाटी. रूपं देहि लयं देहि यशो देहि दिशोतां देहि सर्व कामांश देहि मे. सावलीसारखं दिसेल दिसते. आज्यपात्र दानम बारीक अशी धार अग्नीमध्ये सोडून द्या. ओम सर्वाबाधा विद्रमुक्तिरणधान्याद सुधान्वित मनोशम प्रसादेन भवेशते न संशय स्वाहा. गोल संपूर्ण फिरवा. आता आशीर्वादाः अभिषेको देवता विसर्जयामि. करा शिवशंकराला स्मरण करायचंय. ओम आपो इष्टामय भूतं विदुर्कांते समप्रभ कुमार शक्ती असंच मंगलम प्रणमामि. प्रियं कालिकाशरूपण प्रतिबुधं सौम्यं सोंगोळ करायचे घरी जाऊन. शिवार्पणमस्तु म्हणायचे. ओम तथास्तु. अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाश. तामनात पाणी सोडून द्या. विष्णू स्मरणार्थे परिपूर्ण असतो परिपूर्ण. सकाळपासून आतापर्यंत केलेली पूजा तुला आवडली असेल, समजलं असेल तर म्हणायचे ओम तथास्तु.
ओम तथास्तु.
नमस्कार कर. कलशातलं पाणी भरून घ्या आंघोळीसाठी. त्या सुखी भव.
विभूती देतो थोडीशी, साईडला ठेवा. दोन गोष्टी, बाकी सगळं उचललं तरी चालेल. पाया पडायचं खाली. अखंड ये इकडे. हा याचा ना इकडे
नको नको ना, नको ना, नको रे बाई.
वरती का पाय पडा मला उजवा पुढे कर.
कोण चिडतं?
काय करणार आहे? काय पण सांगतो.
तू पण पाया पड.
एवढं कापा कैची आहे
हो, पण पाया पड.
शाबास.
इथे भटजीला पण पड पाय. इथे बाबांना पाया पड.
मला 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 पण बस खाली,
बस खाली, खाली बस, पाया पड, डोकं टेक.
भांडी घालून बस. शाबास रे बाबा, सुखी हो.
घ्या तुम्ही सगळ्यांनी नमस्कार करून उचलायचं. मला झालं ना?
घे, पकड, मी पत्ता बांधतो.
टाकून दे कोणाला तरी दे वापरायला, कोण वापरत असेल तर. कोणी दुसऱ्याने वापरले तरी चालतं.
अशा प्रकारे बघितलं तुम्ही, खूप छान असा अभिषेक झालेला आहे. आणि आता मी घरी आलेली आहे आणि तयारी करून मी निघाली आता खिडकालीला, कारण तिथे गावदेवीची पूजा आहे. तर तिकडे दर्शन घेऊया आणि मग येऊया, कारण आपल्याला उद्याच्या कार्यक्रमाचीही तयारी करायची. उद्या तुम्ही सगळ्यांनी स्टेटस बघितलं आपला काय कार्यक्रम येते. तर चला आता पहिला जाऊया आणि खिडकालीला आईचं दर्शन घेऊया.
की हा रोडगा पाच पदार्थांनी बनवला जातो. रोडगा बनवतात का इकडे? आज बनवला असेल ना बऱ्याच जणांनी. मग रोडगा तो आई मी तुला वाहीन. मग कोणाला वाहीन? भवानी आई. भवानी असा शब्द वापरला. भवानी शब्द महाराज इतका गोड आहे, इतका गोड आहे, इतका गोड आहे.
हाय कर, हाय हाय कर.
या भवानी शब्दाचा अर्थ इतका गोड आहे, पण या महिलांनी इतक्या खालच्या दर्जाला नेऊन ठेवला तो भवानी शब्द. एखादी.
घरी गेल्या. ती म्हणायची सासूबाईचं तळ्यात मड. पण सासूबाई जाव नाही ना, जाव शब्दाचा अर्थ होतो जीभ. ही जीभ नावाची जाव अशी जाव अशी ना नाही. त्या बहिणीने भावाने कोण नातं.
खिडकाळी.